अचानक चांदीचे दर वाढले आणि सोन्याचे दरही अगदी गगनचुंबी झाले, म्हणजेच एक लाख ऐंशी हजार कुठे पासष्ट हजार असे चढले. पण आता भारत आणि अमेरिकेचं सोन्याचं युद्ध सुरू झालेलं आहे, म्हणजे भारत अडचणीत. ज्यांनी सोन्यामध्ये गुंतवणूक केली होती त्यांचा आता खेळ संपला आहे बघा, कारण सोन्याच्या दरात मोठी म्हणजे सत्तर हजार रुपयांची घसरण झालेली आहे आणि हा दर आजचा आहे. तर बघा, दोन हजार सव्वीसच्या नवीन वर्षाच्या सुरुवातीला सराफ बाजारपेठेत मोठी खळबळ उडाली होती. गेल्या अनेक महिन्यापासून गगनाला भिडलेले सोन्याचे भाव आता अचानक कोसळू लागलेत आणि ग्राहकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पण दोन हजार पंचवीसमध्ये सोन्याने विक्रमी उच्चांक गाठल्यानंतर दरामध्ये मोठी घसरण पाहायला मिळत आहे, ज्यामुळे सर्वसामान्यांना दिलासा तर भेटत आहे, पण ज्यांनी सोन्यामध्ये गुंतवणूक केली, अगदी एक दीड लाखापर्यंत गेलं तरीही खरेदी केली, त्यांचं मात्र आता खेळ संपला आहे. अगदी म्हणजे ते आता इतके टेन्शनमध्ये असतील की सांगायला नकोत. सोन्याचे दर अचानक का पडले? चला तर मग जाणून घेऊ. सोन्याच्या दरातील या ऐतिहासिक घसरणीमागे जागतिक बाजारपेठेतील काही प्रमुख कारणे आहेत. गुंतवणूकदाराकडून नफा वसुली, जसे की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठ्या गुंतवणूकदारांनी सोन्याची विक्री करून नफा कमावण्याची सुरुवात केली होती. मोठ्या प्रमाणावर सोने बाजारात असल्यामुळे पुरवठा वाढला आणि किमती कमी झाल्या. पुरवठ्यात वाढ, जर सोन्याचे भाव उच्च स्तरावर गेल्यामुळे अनेक लोकांनी नफा कमावण्यासाठी आपले जुने सोने विकण्यास सुरुवात केली आणि मागणीच्या तुलनेत पुरवठा अधिक झाल्याने किमतीवर दबाव आला आहे. आणि यामुळे अमेरिकन डॉलरची मजबूती आणि केंद्रीय बँकांच्या धोरणामधील बदलांमुळे जागतिक स्तरावर सोन्याच्या मागणीत झालेली आहे घट. बरं, आजचे सोन्याचे ताजे दर कोणते आहेत माहिती आहे का आणि चांदीचे दर आज? तर बघा, आज महाराष्ट्र देशातील प्रमुख बाजारपेठामध्ये सोन्याच्या दरात मोठी घसरण नोंदवण्यात आली आहे. विविध कॅरेटनुसार दर असतात. तसेच चोवीस कॅरेटचा दर आजचा आहे एक लाख छत्तीस हजार चारशे आणि गेल्या आठवड्यातील उच्चांक गाठलेला एक लाख पंचेचाळीस ते एकोण पंचेचाळीस हजार ते तीनशे नव्वद रुपये, म्हणजे एकूण घसरण किती झाली आहे? आठ हजार नऊशे नव्वद रुपये. तसेच विविध कॅरेट आहेत, म्हणजे बावीस कॅरेट, अठरा कॅरेट. बावीस कॅरेटचं एक लाख तीस हजार पाचशे तीस आणि अठरा कॅरेटचं आहे एक लाख दोन हजार तीनशे.
दोन हजार सव्वीसमध्ये सोने हे एक लाखा रुपयांच्या खाली येणार का? तर बघा, सराफ बाजारातील तज्ज्ञां तज्ज्ञांच्या मते फेब्रुवारी महिना हा सोन्यासाठी घसरणीचा ठरू शकतो. जर जागतिक स्तरावर ही स्थिती कायम राहिली तर येत्या काळात सोन्याचा भाव एक लुप एक लाख रुपयांच्या आत सुद्धा येऊ शकतो किंवा वर सुद्धा जाऊ शकतो. लग्न सराईसाठी दागिन्यांची खरेदी करू इच्छिणाऱ्या ग्राहकांनी ही एक उत्तम सुवर्णसंधी मानली आहे. तर ग्राहकासाठी महत्त्वाचा सल्ला, खरेदीची योग्य वेळ. जर तुम्ही दीर्घकालीन गुंतवणूक करणार आहात दागिन्यांमध्ये तर खरेदी करा, कारण की घसरणीचा फायदा घेणे फायदेशीर ठरू शकते. शुद्धतेची खात्री, सोने खरेदी करताना नेहमी हॉलमार्कचेच आहे का ते तपासून घ्या, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. आणि दराची खात्री, सोन्याचे रोजचे दर बदलत आहेत, त्यामुळे मोठी खरेदी करण्यापूर्वी स्थानिक सराफाकडून किंवा बाजारातून त्या दिवसाची अधिकृत जो काही दर आहे त्याची खात्री करून घ्या आणि मगच खरेदी करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारांसोबत जे सोने खरेदी करण्या करण्याची आवड राखतात. पुन्हा भेटू अशाच नवनवीन माहितींसोबत. तोपर्यंत भक्तिशक्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अवश्य करा. धन्यवाद.